नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भाषेची लक्षणे किंवा वैशिष्ट्ये या घटकावरील बहुपर्यायी प्रश्नांच्या भाग दोन मध्ये मी तुमचं स्वागत करतो. हा अभ्यास भाषेचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आणि विविध स्पर्धा परीक्षेसाठी जे लोक बसलेले आहेत आणि मराठी विषयाचा अभ्यास करत आहेत त्यांच्यासाठी उपयुक्त ठरेल. प्रश्न अठरावा, भाषेचे कोणते वैशिष्ट्य तिच्या संवादात विनम्रता आणि सभ्यतेचे महत्त्व सांगते? ए शिष्टाचार, बी विज्ञान, सी गणितीयता, डी सांस्कृतिकता. आणि याचं अचूक उत्तर आहे ए शिष्टाचार. पुढचा प्रश्न, भाषेचे कोणते लक्षण तिच्या ध्वनींच्या प्रणालीशी संबंधित आहे? ए व्याकरण, बी ध्वनिविज्ञान, सी उच्चारण, डी शब्दावली. याचं अचूक उत्तर आहे बी ध्वनिविज्ञान. पुढचा प्रश्न, भाषेची कोणती वैशिष्ट्ये तिच्या संवादासाठी अनिवार्य असतात? ए अनिश्चितता, बी प्रतिकात्मकता आणि संरचना, सी परंपरा, डी साहित्य. आणि अचूक उत्तर आहे बी प्रतिकात्मकता आणि संरचना. पुढचा प्रश्न, भाषेतील प्रतिकात्मकता म्हणजे काय? ए भाषा शिकण्याची प्रक्रिया, बी शब्दांचा अर्थ व्यक्त करण्यासाठी चिन्हे किंवा प्रतीकांचा वापर, सी भाषा बोलण्याची पद्धत, डी भाषा ऐकण्याची क्षमता. याचं अचूक उत्तर आहे बी शब्दांचा अर्थ व्यक्त करण्यासाठी चिन्हे किंवा प्रतीकांचा वापर. पुढचा प्रश्न पाहूया. खालीलपैकी कोणते उदाहरण भाषेतील प्रतिकात्मकतेचे आहे? ए फक्त आवाज करणे, बी शब्दांचा वापर करून विचार आणि भावना व्यक्त करणे, सी चित्रे काढणे, डी हावभाव करणे. आणि याचं अचूक उत्तर आहे पर्याय बी शब्दांचा वापर करून विचार आणि भावना व्यक्त करणे. पुढचा प्रश्न पाहू. भाषेतील प्रतिकात्मकता कोणत्या वैशिष्ट्यांसह संबंधित आहे? ए शब्द आणि त्यांचे अर्थ, बी केवळ ध्वनी, सी सांस्कृतिकता, डी पारंपरिकता. आणि याचं अचूक उत्तर आहे पर्याय ए शब्द आणि त्यांचे अर्थ. पुढचा प्रश्न पाहूया. भाषेची प्रतिकात्मकता आपल्याला कशासाठी सक्षम बनवते? ए केवळ शारीरिक कार्य करणे, बी जटिल विचार आणि संकल्पना व्यक्त करणे, सी प्राणी संवादाची नक्कल करणे, डी नुसतेच ओरडणे. आणि याचं अचूक उत्तर आहे पर्याय बी जटिल विचार आणि संकल्पना व्यक्त करणे. पुढचा प्रश्न पाहूया.
भाषेतील प्रतिकात्मकता कशाशी संबंधित आहे? ए. फक्त दृश्ये, बी. शब्दांचा वापर करून अदृश्य संकल्पना व्यक्त करणे, सी. हातवारे करणे, डी. फक्त ऐकणे. आणि याचं अचूक उत्तर आहे पर्याय बी, शब्दांचा वापर करून अदृश्य संकल्पना व्यक्त करणे. पुढचा प्रश्न पाहूया. भाषेतील सामाजिकता या वैशिष्ट्याचा अर्थ काय आहे? पर्याय ए, भाषा केवळ शारीरिक क्रियेसाठी वापरली जाते. पर्याय बी, भाषा केवळ आत्मचिंतनासाठी वापरली जाते. पर्याय सी, भाषा माणसांमध्ये संवाद साधण्यासाठी वापरली जाते. पर्याय डी, भाषा केवळ लिखाणासाठी वापरली जाते. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय सी, भाषा माणसांमध्ये संवाद साधण्यासाठी वापरली जाते. पुढचा प्रश्न पाहूया. भाषेतील सामाजिकतेचे मुख्य कार्य कोणते आहे? ए. समाजातील व्यक्तींमधील संवाद साधणे आणि विचारांची देवाणघेवाण करणे. बी. गणिताची उत्तरे देणे. सी. गाणी गाणे. डी. व्यक्तिशः एकांत साधणे. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय ए, समाजातील व्यक्तींमधील संवाद साधणे आणि विचारांची देवाणघेवाण करणे. पुढचा प्रश्न पाहूया. कोणती वैशिष्ट्ये भाषेच्या सामाजिकतेला निर्देशित करतात? ए. वैयक्तिकता आणि तटस्थता, बी. सामूहिक सहभाग आणि सांस्कृतिक आदानप्रदान, सी. नैसर्गिकता आणि स्थिरता, डी. विज्ञान आणि तंत्रज्ञान. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय बी, सामूहिक सहभाग आणि सांस्कृतिक आदानप्रदान. पुढचा प्रश्न पाहू. भाषेतील सामाजिकता का महत्त्वाची आहे? ए. आत्मनिर्भरता वाढवण्यासाठी, बी. सामाजिक गटांमध्ये विचार, भावना आणि ज्ञानाची देवाणघेवाण करण्यासाठी, सी. गणितीय प्रक्रिया समजून घेण्यासाठी, डी. वैयक्तिक ध्यान साधना करण्यासाठी. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय बी, सामाजिक गटांमध्ये विचार, भावना आणि ज्ञानाची देवाणघेवाण करण्यासाठी. पुढचा प्रश्न पाहूया. भाषेतील सामाजिकता कोणत्या प्रकारच्या संवादास प्रोत्साहन देते? ए. केवळ तांत्रिक संवाद, बी. केवळ वैयक्तिक संवाद, सी. समूह संवाद आणि सामुदायिक सहभाग, डी. केवळ स्वचिंतन संवाद. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय सी, समूह संवाद आणि सामुदायिक सहभाग. पुढचा प्रश्न पाहू.
भाषेतील परिवर्तनशीलता या वैशिष्ट्याचा अर्थ काय आहे? पर्याय ए, भाषा नेहमी एकसारखी राहते. बी, भाषा वेळेनुसार आणि सामाजिक परिस्थितीनुसार बदलू शकते. सी, भाषा केवळ लेखनासाठी वापरली जाते. डी, भाषा केवळ ऐकण्यासाठी वापरली जाते. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय बी, भाषा वेळेनुसार आणि सामाजिक परिस्थितीनुसार बदलू शकते. पुढचा प्रश्न पाहूया. भाषेतील परिवर्तनशीलतेचे कारण काय आहे? पर्याय ए, भौतिक घटक. पर्याय बी, स्थिर संस्कृती. पर्याय सी, सांस्कृतिक, सामाजिक आणि तांत्रिक बदल. आणि पर्याय डी, अप्रचलितता. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय सी, सांस्कृतिक, सामाजिक आणि तांत्रिक बदल. पुढचा प्रश्न पाहू. भाषेचे कोणते वैशिष्ट्य भाषेतील बदलांचे निरीक्षण करण्यासाठी आवश्यक आहे? पर्याय ए, ऐतिहासिक भाषाशास्त्र. पर्याय बी, गणित. पर्याय सी, भौतिकशास्त्र. पर्याय डी, नैतिकशास्त्र. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय ए, ऐतिहासिक भाषाशास्त्र. पुढचा प्रश्न पाहू. भाषेतील परिवर्तनशीलतेचा परिणाम काय होऊ शकतो? ए, भाषा कायमस्वरूपी नष्ट होते. बी, भाषा केवळ तांत्रिक बनते. सी, नवीन शब्द, वाक्यरचना आणि अर्थ प्रकट होतात. डी, भाषा केवळ अडाणीपणासाठी वापरली जाते. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय सी, नवीन शब्द, वाक्यरचना आणि अर्थ प्रकट होतात. मित्रांनो, या व्हिडिओचा अभ्यास तुम्ही करा आणि तुमच्या मित्रांना लिंक पाठवून त्यांनाही अभ्यासासाठी मदत करा. तुम्ही आणि तुमचे मित्र मिळून या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.